ते जरांगे पाटलांनी काय आमच्याजवळ मागणी केलेली नाही आहे. हा वंचित बहुजन आघाडीचा पुढाकार आहे की महाविकास आघाडीने श्री manoj jarange patil यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करावे. जालना लोकसभा मतदारसंघातून श्री manoj jarange patil आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य हे महाविकास आघाडीचे सर्वांचे कॉमन कॅन्डिडेट असावे, तसं त्यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करायला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला. दुसरा प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे की महाविकासच्या उमेदवारीमध्ये किमान पंधरा ओबीसीच्या उमेदवारांना आपण उमेदवारी दिली पाहिजे, ही सुद्धा आम्ही मागणी तिथे, अ, ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे तीन अल्पसंख्याक समाजातील लोकांना सुद्धा आपण तिथे उमेदवारी दिली पाहिजे.
ते समजा त्यांचं मोठेपण आहे, परंतु मी माझ्यासमोर ज्वलंत मुद्दा सध्या मराठा आरक्षणाचा आणि गृहमंत्र्यांनी मराठा समाजासमोर जाणून बुजून षडयंत्र रचून जे संकट उभा केले त्याला तोंड देतोय आणि माझा समाजही बघतोय की ज्या ज्यांना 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 मोठं केले ते ते कसे विरोध करायला लागलेत. मराठ्यांचेच नेते जातीची बाजू घ्यायची सोडून नेत्यांची बाजू कशी घ्यायला लागलेत. त्यामुळं आम्ही थोडे शांत आहेत, आम्ही बघतोय, परंतु ते मी याच्यावरती तर सविस्तर नंतर बोलत त्या विषयावरती आणि माझा समाजही बोलेल त्या विषयावर. माझा मालक समाज आहे, परंतु राजकारण हा अजेंडा माझा नाहीच आहे. परंतु त्यांचा दिलदारपणा, मोठेपणा ते समाजाच्या आंदोलनात आमच्यासोबत पण आहे, त्याच्यावरती मी नंतर सविस्तर बोलन आणि माझा समाज पण बोलेल. पण सत्य आणि कटू हे आहे सध्या की आम्ही आमच्या जातीच्या लेकरांच्या हक्काचा मागत असताना एवढ्या मोठ्या गृहमंत्र्यांना जाणून बुजून षडयंत्र करायचे आणि मराठा समाजाची जी नाराजीची आता लाट उसळलेली, आमचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून बोललो.